संत, त्यांना मुलगाच झाला. मग त्या मुलाचं नाव नारायण असं ठेवलं. मग हा अजामेळ वयोवृद्ध झाला आणि वयोवृद्ध झाल्यामुळे डायरेक्ट यम यमाचा फासा पडला. यमदूत आले. जो मरतो त्याला दिसतात असं म्हणतात. तर ते त्रास करू लागले. सहजासहजी प्राण लवकर जात नाही. जो मरतो त्याला कोणाला सांगता येत नाही. त्याला यम दिसू लागले. आणि मग याने नारायण नारायण असं हाक मारली, मुलाला हाक मारली, नारायणा इकडे, नारायणा धाव लवकर. तर देवाने अभिमान धारण केला की नाम याने माझं घेतलंय. दूतांना आज्ञा केली, भगवंताचे सेवक डायरेक्ट हजर झाले. आणि मग या दोघांमध्ये वाद निर्माण झाला, यमदूतामध्ये विष्णुदूतामध्ये. हे म्हटले हे आमचं गिऱ्हाईक, ते म्हटले हे आमचं गिऱ्हाईक. विष्णुदूत म्हटले तुमचं कशावरून, कारण हे सगळं पापच केलं म्हणून आमचं. आम्ही म्हणतो आमचं पाप जरी खंडीभर केलं असेल पण या सगळ्या पापाला, खंडीभर पापाला आमचं नाम भारी आहे. कारण रामकृष्ण हरी सगळ्यामध्ये भारी. जसे लाखो पेंड्याची गंज जरी असेल, लाखो पेंड्याची जरी गंज असेल तर त्याला किती काड्या लागतील? फार काड्याची गरज नाही. एक काडी जरी असली तर पुरी, अख्खी गंज ती जाळून काढते. तेव्हा किती जरी भयंकर पाप असेल पण त्याने मनपूर्वक एक जरी नाम मुखाला आलं, कसंही घ्या, कसंही जरी आलं तर ते आपलं काम करतच. आणि म्हणून याने नामचिंतन केल्यामुळे, नाम मुखाला आल्यामुळे याचं सगळं पाप जळून गेलंय. तेव्हा आमचा अधिकार आहे. शेवटी त्यांची सरशी झाली, त्यांना पिटाळूनच काढलं तिथून, हाकलून दिलं यमदूताला विष्णुदूताने. कारण विष्णुदूताची पावर फार भारी असते. जसं काही राखीव पोलीस असतात, काही राखीव सैनिक असतात, त्यांना पॉवरफुल असते. त्यामुळे यमदूत पळून गेले. नंतर ते विष्णुदूतही गुप्त झाले. दोघांनाही या व्यक्तीने पाहिलं होतं अजामेळाने, यमदूत पाहिले, त्यांचा किती त्रास सहन केला त्याचं त्याला ठाऊक.
नंतर त्याला पश्चाताप झाला पश्चाताप झाला की किती महत्त्व नामचिंतनाचं किती महत्त्व आहे. मग त्याने घराचा त्याग केला, घरदार सोडलं आणि एका तीर्थस्थानी जाऊन मंदिराचा आश्रय घेऊन तो तिथं ध्यानधारणा करू लागला. आणि ध्यानधारणा केल्यानंतर पुढे चालून त्याचं वय झालं आणि शेवटी भगवंताने त्याला डायरेक्ट वैकुंठाला नेलेलं आहे. अशी घटना भागवतामध्ये आलेली आहे. तेव्हा एवढा मोठा पापी खरा, पण केवळ भगवंताच्या नामचिंतनाने त्याचा उद्धार झाला. पापी अजामिल गजगनिकाऊ मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. पापी अजामिल गजगनिकाऊ मुक्त भये हरिनाम प्रभाऊ. तेव्हा नामचिंतन सर्वांनीच करावं असा जर अभ्यास आपला जीवनामध्ये झाला, कारण करावा अभ्यास विठ्ठलाचा, नामचिंतनाचा आपण अभ्यास करा, सदैव ते नामचिंतन घ्या. असं जर नामचिंतन केलं, त्याचा परिपाक झाला, त्याची सर्व्हिस झाली, तर निश्चितपणे तुमच्या मुखाला नाम येणार आणि तुमचं काम होणार. तर याकरता भगवान म्हणतात मला कोण मिळतो, मला कोण प्राप्त होतो, तर जो अखंड माझं नामचिंतन करतो तो प्राप्त होतो. तर आपला वेळ संपला, पण तरी पाच मिनटं बोलतो. आ बरं. अंतकालेचे मामे सांगणारा भगवान कृष्ण आहे, ऐकणारा सामान्य नाही, सकळ भक्तांचा राजा आहे, चांगल्या मनाचा, चांगल्या बुद्धीचा, महान अधिकाराचा, म्हणून त्याला गीता ज्ञान सांगितलं. ते गीता ज्ञान सर्व जगाच्या कामी आलं, त्याद्वारा अनेकांचा उद्धार झाला. अशा गीता ग्रंथामध्ये त्याच्यामध्ये भक्तीचं प्रतिपादन, ज्ञानाचं प्रतिपादन, वैराग्याचं प्रतिपादन, अनेक सद्गुणांचं प्रतिपादन या ग्रंथामध्ये आहे. आणि म्हणून अशा ग्रंथाचा आपण आश्रय करावा. नाही ग्रंथ तो कळत संस्कृत, मग ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचंच मोठं रूप म्हणजे म्हणजे गीतेचंच मोठं रूप म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. तेव्हा भगवान म्हणतात की तुम्हाला प्राप्त होतो याच्याबद्दल संशय घेऊ नका. तेव्हा अंतकाळी जशी आपली स्थिती असेल, जशी वासना असेल, जसं चिंतन असेल, जसं स्मरण असेल, तसा पुढचा जन्म मिळतो. अंत अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखाय, तुकाराम महाराज सांगतात. निश्चितपणे संत खोटं सांगत नसतात. अनेकांचा उद्धार या नामातून झालेला आहे. म्हणून जसं चिंतन याकरता भगवानच सांगतात, रात्रंदिवस माझे करा रे चिंतन, रात्रंदिवस माझे करा रे चिंतन, यमाचे बंधन नाही तुम्हा, यमाचे बंधन नाही तुम्हा, दास हो तुम्ही सकळ सुखी राहा, दास हो तुम्ही सकळ सुखी राहा. भगवान सांगतात रात्रंदिवस माझं नाम चिंतन करा, हाताने तुम्ही काम करा, बाकी संसार करा, पण चिंतन माझं करा, मन मला अर्पण करा, भावना मला अर्पण करा. असं जर जीवन माझ्या चिंतनात व्यतीत केलं तर माझी कृपा होणार आणि तुमच्या माझ्या तुमच्या मुखाला माझं नाम येणार. म्हणून माझं स्मरण सोडू नका. म्हणून देवाचं स्मरण आणि देहाचं मरण या दोन गोष्टी लक्षात धरा. देवाचं स्मरण आणि देहाचं मरण या दोन गोष्टी लक्षात धरा. दो बातन को भूलो मत, दो बातन को भूलो मत, जो चाहे कल्याण, नारायण एक मौत को, दो जय श्री भगवान. या दोन गोष्टीला विसरू नका. एक तर भगवंताच्या नामाला जर विसरलं तर काय होणार? फार मोठी हानी. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या. म्हणून देवाला विसरू नका. देवच आपलं सर्वस्व आहे. देव सर्व काही करता धरता आहे, तो सर्वांचं मूळ आहे. मग त्याला विसरू नका. त्याला विसरण्यात हानी आहे. म्हणून भगवंताचं नामचिंतन सदैव करा. आणि एक मरणाला विसरू नका. मरण आपल्याला येणारच. अनेकाला मरण आलं, अनेक माणसं आले जन्माला मरून गेले, अनेक आले अनेक गेले. आज मेले उद्या मरती, मागे राहती तेही रडती, ज्यांच्या आयुष्या नव्हे लेखा ते हे देखा निमाले. ते देखील मरून गेले.
आपण थोडे जिवंत राहणार, सर्वांना जायचंच आहे, पण कसं जायचं, काय करायचं हा विचार आपण करा. भक्ती देवाची करा, संगती संतांची धरा आणि सेवा आईवडिलांची करा, दीनदुर्बळाची करा, गोमातेची करा. यामुळे आपल्या जीवनाचा उद्धार आहे. तेव्हा भक्तीशिवाय नामचिंतनाशिवाय भक्तीचे अंग तसे बरेच आहेत, पण सगळ्यामध्ये सोपी भक्ती म्हणजे देवाचं नामचिंतन आहे, देवाचं स्मरण आहे. इतर जरी देहाला काम असेल पण मनाला काय काम नाही वाचने घेता येत तर मनातून घ्या. मन तर आहे ना तुमचं, स्मरण देवाचं करा, स्मरण देवाचं करा. अशा प्रकारे जीवनामध्ये असं नामचिंतन केलं तर निश्चित आपल्या जीवनाचा उद्धार होणार. आणि अंतकाळी असा भाव निर्माण झाला तर पुढचा जन्म तुम्हाला चांगला मिळणार. म्हणजे जन्मच म्हणजे जन्म नाहीच, तुमचा खंडितच होतो, हो खंडित होतो नाम मुखाला आलं तर. आणि एरवी काही चिंतन झालं तर मग चांगल्या कुळामध्ये जन्म तुमचा होणार, शीलवान कुलवान घराण्यामध्ये तुम्हाला जन्म प्राप्त होणार आणि तुमच्या जीवनामध्ये सदाचार राहणार, असा हा संदेश आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवडीकर दरवर्षी कार्यक्रम करत असतात. या सप्ताहाला जवळजवळ पन्नास वर्ष होत आलेत. मी कौतुक करतो की आत्तापर्यंत त्यांनी कार्यक्रम चालवला. गुरुवर्य पृथ्वीसिंग बाबाची या गावावरती कृपा आहे, आशीर्वाद आहे आणि त्यांनी चालना दिली. लक्ष्मीबाबा नारायणबाबा आरंभाला आले आणि त्यांनी या गावाची गोड सेवा केली. सर्व सर्व गावकऱ्यांनी, भजनी मंडळ आदी करून सर्वांनी ती मान्य केली. आणि इथं अनेक वर्ष बाबांचे गेले, त्या समवेत आमचे देखील गेले. चार चार महिने थांबलो आणि भजनाच्या रूपाने, प्रवचनाच्या रूपाने, हरिपाठाच्या रूपाने, काकड्याच्या रूपाने वगैरे सेवा आणखी चालूच आहे आणि ही चालत राहणार. तेव्हा थोडं थोडक्यात गाव आहे पण चांगलं गोड आहे, परमार्थ चांगला आहे. मोठ्या प्रेमाने आणि भावनेतून सर्वजण करतात, हे वैशिष्ट्य आहे. तेव्हा किती जरी सांगितलं तर ते कमीच आहे. शिवडी गावाचं नाव महाराष्ट्रात गेलेलं आहे, याचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. याचं कारण गुरुवरीस पृथ्वीसिंग बाबा कारण आहेत, लक्ष्मी बाबा कारण आहेत, कारण हे व्यापक संत झाले.
यांचं वैराग्य अगदी आपण पाहिलेलं आहे. तेव्हा त्यांनी जे केलं ते आपण देखील करत चला. एवढं जरी नाही झालं पण थोडं तरी आप आचरणात आणा. आचरणाला फार महत्त्व आहे. आचरण फार महत्त्वाचं आहे. आचरण त्याचे धरा चरण. असं हे जीवन जगणारी माणसं त्यांनी जीवनामध्ये जे केलं त्याचे आचरण चांगलं ठेवा. चांगल्या आचरणाला चांगलं महत्त्व आहे. भगवान तयार आहे, संत देखील आता तयार आहेत. फक्त आपली साधना तिथपर्यंत जात नाही, एवढी प्रत्यक्ष आपल्याकडून होत नाही, एवढा अट्टहास होत नाही. अट्टहास केला तर सगळ्या गोष्टी संपन्न होतात, परिपूर्ण होतात. म्हणून पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, घरा आले घरा आले घरा आले कृपाळ. भगवान देखील मनोरथ पूर्ण करतो, संत देखील मनोरथ पूर्ण करतात. तर त्याकरता आपली भक्ती चांगली असावी, नामचिंतन चांगलं असावं, आपली सेवा, आपली इमानदारी, आपले सत्याचा व्यवहार असावा. सत्यधर्म से करो कमाई, भोगो सुख संसार, माता पिता गुरुजन की सेवा कीजे परोपकार. असं उपकारी जीवन ठेवा, कष्टाचं जीवन ठेवा. असं जर जीवन चांगल्या मार्गी खर्च केलं तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल आणि तुमचा मृत्यू देखील मंगलमय होऊन जाईल. असो, आता आपल्याला दिंडी काढायची आहे आणि त्या दिंडीतच आपल्याला हरिपाठ करायचा आहे. आता थोड्याच टायमामध्ये दिंडी निघेल. त्या दिंडीमध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि म्हणून काही तुळशी असाव्यात, काही पताका असाव्यात. जरी पताका फार नसतील, दोन तरी पताका घ्या. टाळकरी, माळकरी, गावकरी सर्वांनी या आणि मोठ्या आनंदात आपण दिंडी काढू. पाऊस असल्यामुळे जरी काही लोक आले नाही सर्वच, पण आपण जेवढे आहात तेवढे जरी असले तर आपण दिंडी साजरी करू आणि पुन्हा परत इथं येऊ आणि नंतर दिंडीची सांगता होईल. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, बजरंगबली हनुमान महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु जोग महाराज, फतेसिंग बाबा महाराज, मोठे बाबा महाराज, लक्ष्मण बाबा महाराज, बोधे बाबा की जय, संत मामनुभव महाराज की जय, सभा संतन की जय. हर हर महादेव.